इश्ना नेम ले मिस्टर आ बोल चालू किए हां साहब एक मिनट लाइव भी बहुत काय देऊ सॉरी हा सॉरी थोडी लॉस्ट आहे तुमचे एवढे आवाज आले येथे मला काहीच कळेल काढा ना तो बाजूला करा अँगल चेंज करा कराय कशाला तो माझा लहानपणीचा फोटो आहे तुम्ही बोललात ऑर्डर ऑर्डर तुम्ही प्रश्न विचारत आहे कारण तुम्ही माझ्याकडे आले बाईट घ्यायला प्रेस कॉन्फरन्स नाही आहे सर्वजण माझा मला भेटायला आले मी जेव्हा आले तेव्हा कोणीच नव्हता तर एकदम एवढं सगळे दिसत आहेत तुम्ही माझा बाईट घ्यायला आले प्रेस कॉन्फरन्स नसल्यामुळे मी स्वतःहून काही प्रस्तावना करण्याचं कारण आता काल उमेदवारी का uh, जाहीर झाली आहे एखाद्या एवढ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाची उमेदवारी मिळणं हे आणि ते पण महाराष्ट्राच्या पहिल्या यादीमध्ये uh, माझी उमेदवारी जाहीर झाली हे माझ्यासाठी नक्कीच सन्मानजनक अशी गोष्ट आहे त्यामुळे माझ्या भावना याच्यामध्ये आभाराच्या नक्कीच आहेत त्याचबरोबर थोडीशी संमिश्र भावना याच्यासाठी आहे कारण दहा वर्ष प्रीतम मुंडे खासदार होत्या आणि त्या खासदार असताना मी राज्याचं राजकारण करत असताना आता एकदम केंद्राच्या राजकारणामध्ये तसं तर माझा आता प्रभारी आणि या रोलमध्ये थोडासा अनुभव झालेला आहे तर एक थोडं नवीन झोनमध्ये जाण्याच्या संदर्भामध्ये थोडीशी मनामध्ये काय म्हणतात त्याला हुरूर नक्की वाटते किंवा धाकधूक नक्की वाटते पण नवीन अनुभव आहे आणि नवीन अनुभवासाठी आम्ही नेहमीच तयार असतो सातत्याने सातत्याने परिषद निवडणूक असेल राज्यसभेची निवडणूक असेल तुमचं नाव चर्चेत असायचं मात्र तिकीट कधी दिलं गेलं नाही मात्र थेट यादी आली आणि तुमचं नाव थेट आलेलं आहे अपेक्षा होती तुमचे नाव या यादीमध्ये असू शकते किंवा लोकसभेला तुम्हाला संधी दिली जाईल अपेक्षा uh, होती कारण बरेच दिवस झाले अशा चर्चा होत्या अपेक्षा मला नव्हती पण असं नाव येण्याच्या संदर्भामध्ये खूप मोठा धक्का लागला असं नाही कारण अशा चर्चा बरेच दिवस झाल्या चालल्या होत्याच त्यामुळे मला असा फार मोठा धक्का लागला असं म्हणता येणार नाही पण साहजिक uh, आहे जोपर्यंत निवडणुकीच्या रिंगणामध्ये पक्षाच्या सहीनी उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत ती उमेदवारी अधिकृत नसते त्यामुळे मला बघेपर्यंत मला काही त्याच्याबद्दल खूप फार आत्मविश्वास असा नव्हता मात्र उमेदवारी दिली प्रीतम पुन्हा कुठल्या संधीसाठी काही काही असं ताई खर तर मुंडे साहेबांच्या झाल्यानंतर त्यांचं एवढं छान डॉक्टरचं करिअर सोडून राजकारणात आल्या आणि दहा वर्ष संपूर्णपणे त्यांनी स्वतःला राजकारणामध्ये वाहून घेतलं आमच्या दोघींचं कॉम्बिनेशन खूप छान होतं मी राज्य सांभाळायचे त्या जिल्हा सांभाळायच्या ज्या गोष्टी मी नव्हते करत त्या करू शकत होते वेळेअभावी त्या ते करायच्या आणि मग मी धोरणात्मक निर्णय मी करायचे आणि व्यक्तिगत गोष्टींना त्या स्पर्श करायच्या तर त्यामुळे आमच्या दोघींमध्ये ते कॉम्बिनेशन खूप चांगलं होतं आणि ते भविष्यातही राहणारच आहे प्रीतम तई खासदार असताना मी पाच वर्ष घरीही बसले आहे आम्हाला तोही अनुभव आहे आणि आता मला असं वाटतं की तेवढा वेळ प्रीतम ताईना वाट बघावी लागणार नाही मी जे शब्द जाहीरित्या सांगितला की प्रीतम मुंडेंना मी विस्थापित करणार नाही आणि त्या शब्दावर मी कायम आहे आता ह्याच्याबद्दल खरं तर मी भाष्य करणं अनुचित आहे आतापर्यंत अनेक वेळा गेल्या पाच वर्षात किमान दहा विधान परिषदां दहा खासदार राज्यसभा झाल्या असतील त्या अनेक वेळा माझं नाव चर्चेमध्ये आलं होतं पण तेव्हाही मी हेच म्हटलं की माझ्या हातात नाही माझ निर्णय नाही त्यामुळे त्याच्यामध्ये आता, आता भाष्य करणं अनुचित राहील केलं एक फार मोठा खडतर प्रवास आहे तर तो कायम असतो पदावर असण्याने कमी कमी असतो असं नाही पण नक्की आता बीड जिल्ह्याची जनता काय करेल ह्याच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष नक्कीच लागून आहे हा प्रवास कसा होतो ह्याच्याबद्दल मला पण स्वतःला उत्सुकता आहे कारण प्रीतम त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा आम्ही प्रचंड संघर्षा नीती निवडणूक जिंकलो होतो माझ्या निवडणुकीचं तर आपल्या सर्वांना सगळं परिचित आहेच आहे तर मग आता मी पण उत्सुक आहे की या निवडणुकीमध्ये काय परिस्थिती निर्माण होते आणि निवडणुका लढणं त्यातल्या त्या म्हणजे दुसऱ्यांसाठी लढणं हा अनुभव माझ्यासाठी वेगळा राहिलेला आहे आता स्वतःसाठी उमेदवारी मिळाल्यानंतर पद्धत वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल भेटलेले होते भेट तुम्ही घेणार धनंजय माझे बंधू धनंजय जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यांचा पक्ष आणि भारतीय जनता पार्टीचा आमचा पक्ष यांची युती आहे राज्यामध्ये आणि त्याच्यामुळे ना, नॅ नॅचरली जिल्ह्यात आम्ही एकत्र आहोत त्यांच्या आमच्या युतीनंतर माझ्या मतदारसंघावर जे प्रश्नचिन्ह निर्माण झालं त्याच्यानंतर आता परत मला लोकसभा मिळाली तर मला असं वाटतं की त्यांच्या येण्याने जेवढ्या मतांनी प्रीतमताई निवडून आल्या होत्या त्यापेक्षा अधिक मतांनी निवडून येण्यासाठी त्यांचं नक्कीच योगदान मिळेल भरपूर संवाद आमचे संवाद आता खूप झाले जास्त आम्ही रोज बोलतो आम्ही रोज बोलतो दाई, दाई, ते भाजपच्या श्रेष्ठींची उमेदवारी आहे त्यामुळे असं काही प्रश्नच चुकीचा आहे तुमचा कशी सांग काही मात्र ज्या पद्धतीने पत... <laughs> तुम्ही मध्यंतरी काळामध्ये जो ब्रेक घेतला होता आणि त्या ब्रेक नंतर तुम्ही सांगितलं की मला फ्रेश व्हायचं आहे त्यासाठी हा मी ब्रेक घेते आणि त्यानंतर पुन्हा राजकीय सक्रिय होईल मात्र हेच ती चिन्ह होती का कारण की अनेक वेळेस नावं येत होती मात्र आता देखील पहिल्यापासून सुद्धा तुमचं नाव चर्चेत होतं मात्र आता पण भीती होती येतय की नाही नाही भीती नव्हती दोघींपैकी एक नाव यायला अपेक्षितच होत राज्यसभा निवडणूक असेल विधान परिषद निवडणूक असेल तुमच्या नावाची माध्यमांमध्ये मादे चर्चा होते आणि त्यानंतर उमेदवारी नाही मिळाल्यावर तुम्हाला धक्का असं देखील म्हटलं जात होतं मात्र अचानक तुम्हाला गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही राष्ट्रीय राजकारण होता देवेंद्रजींनी देखील म्हणलं होतं की पंकजा आमच्या राष्ट्रीय नेत्या आहेत ते त्यांचे राष्ट्रीय नेते योग्य तो मान दे सन्मान देत करता तुम्हाला या का पक्षाने तुमचा योग्य तो मान सन्मान केला मला असं वाटतं पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली आहे आणि जबाबदारीला सन्मान समजण्याच्या संस्कारात मी वाढलेली आहे या जबाबदारीचा मी सन्मान म्हणून स्वीकार करतो तुमचा एक वेगळा आणि मोठा अनुभव राहिलेला आहे राज्याच्या राजभवनातला आता तुम्हाला केंद्रात जावं लागणार आहे तर लोकसभा निवडणुकीनंतर जो काही निकार असतो त्यानंतर नाही थँक्यू पण पण राज्यात तर आम्ही करून केंद्रात जाण्याची आताची भावना कशी आहे म्हणजे काय वाटतं या सगळ्यात आता खूप प्रीमॅच्युअर आहे काय वाटतं म्हणजे उरुर वाटते नवीन नोकरीच्या इंटरव्यूला जाताना जसं वाटतं लग्नाच्या बोल्यावर करताना जसं वाटतं अगदी तसंच वाटतं नाही आमची खूप महिन्यात भेट झाली नाही

असं की जिल्ह्यामध्ये अशी अपेक्षा आहे कारण जास्त ताकद वाढेल ना कारण आम्ही जिल्ह्याची जेव्हा निवडणूक लढलो तेव्हाची परिस्थिती वेगळी आहे विधानसभेत एकमेकांसमोर तेव्हा तिथली परिस्थिती वेगळी आहे नक्कीच धनंजय मुंडेंच्या येण्यानंतर परळी विधानसभेमध्ये आम्हाला जास्तीचा त्रास होणार म्हणून तुमचं काम तुम्ही त्यांना जसं आता ते माझं करतील तसंच मी त्यांचं करेन उमेदवारी जाहीर तुम्हाला माहित होतं का ताईचं नाव जाहीर होणार आहे त्या वेगळा होता की वाटत लोकसभेला ताई जात असताना मी त्यांना सांगण्याची काही आवश्यकता नाही कारण माझा जरी लोकसभेचा दहा वर्षाचा अनुभव असला तरी ताईच माझ्या नेत्या आहेत त्यामुळे नेत्यांना शिकवण्याचे दिवस अजून आलेले नाहीयेत तर हा जसं ताई म्हणाल्या तसं हा वेगळा प्लॅटफॉर्म अनुभव असणार तर त्यासाठी आम्ही सगळे जोराने तयारीला लागलो आहोत आणि खूप खूप वाट ज्या गोष्टीची भेट दिला अनेक वर्षांपासून आहे गेल्या पाच वर्षापासून ज्याची वाट संपूर्ण जिल्ह्याने पाहिली तो क्षण आलेला आहे त्यामुळे आम्ही सगळे या निर्णयाने निश्चितच ताईंच्या पाठीशी भक्कम लोकसभेत होता ताईना काही टिप्स दिल्या ताईचं बोट धरून मी प्रत्येक पाऊल माझं टाकलेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये त्यामुळे हो मी ताईंना काही सूचना देण्याची खरंच आवश्यकता नाहीये मी मात्र त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी घेत त्यांना मान्य केलं थोड्या वेळा पूर्वीच कारण नवी इनिंग आहे लोकसभेमध्ये राज्यातले प्रश्न वेगळे असतात लोकसभेमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारे कामकाज चालतं तुम्ही दहा वर्षाचा अनुभव घेतलेला आहे लोकसभेमधला त्यामुळे नेमका मोदींच्या जवळ राहून तुम्ही काम केलंय आहे पंतप्रधानांसोबत नेमकं आता कशा प्रकारचं कारण त्यांनी पक्षाचं संघटनाचं काम जरी वरिष्ठ केलं असं तरी पण लोकसभेमध्ये काम साधारण राज्यसभा आणि लोकसभेचे दोन साडेआठशे खासदार असतात त्या खासदारांपैकी मी एक आहे काही राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्य राहिलेल्या आहेत त्यामुळे तसं बघायला गेलं तर त्यांनी मोदींच्या जास्त जवळ काम केलं माझ्यापेक्षा त्यामुळे तिथेही परत मला सांगण्यासारखं काही नाही मॅक्झिमम तिला दिल्लीमध्ये कोणत्या रेस्टॉरंटमध्ये चांगलं जेवण मिळतं एवढं सांगू शकते बाकी सॉरी आहे एकच महिला आरक्षण पत्रकारितेमध्ये निश्चितच मोदीजी पण नेहमी सांगतात की जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवरती फोकस करताय तेव्हा त्याच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करणार आता अर्जुनाप्रमाणे त्याला जसा माशाचा डोळा दिसत होता तसं आम्हाला आता फक्त बीडची लोकसभा दिसते त्यामुळे पहिले टार्गेट बीड लोकसभा बाकीच्या गोष्टी मानतात आता काय झालंय की या दोन हजार नऊ मध्ये जेव्हा मुंडे साहेब लोकसभेला उभे राहिले रा, राह होते तेव्हा पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये एक उत्साह होता की डायरेक्ट मुंडे साहेबांना मतदान करायचं होतं आता प्रीतमताई मागच्या वेळी उभ्या होत्या तेव्हा मी लोकांना आवाहन केलं की प्रीतमताई नाही मी उभी आहे किंवा माझ्या बहिणीला तुम्ही ओटीत द्या वगैरे आता लोकांमध्ये एक उत्साह आहे की आम्ही डायरेक्ट टाईन म्हणजे मतदान करणार हे एक आकर्षण आमच्या फॉलोअर्समध्ये नक्की आहे आणि आम्हाला मला बाकीच्यानं काय वाटतं माहीत नाही पण मला नक्की मी म्हटलं की संमिश्र भावना आहे कारण प्रितमताई अत्यंत कष्टाने काम केलं आहे दहा वर्ष पण माझ्यावर हो आता हे एक्स्ट्र, एक्स्ट्रा एक्स्ट्रा दायित्व राहणार आहे की त्यांचं काम त्यांचा जास्तीत जास्त उपयोग हो, पुढच्या काळामध्ये कसा राहील ताई बीजेपी ने 400 पार का नारा दिया और बीट से इस बार आप पर विश्वास जताया गया था इस तरीके के देखिए मुझ पर विश्वास जताया गया है या प्रीतम मुंडे पहले एमपी थी उन पर विश्वास जताया था दो बार तो ये दोनों में कोई खास अंतर नहीं है आ, क्या सोचकर उन्होंने मुझ पर विश्वास जताया उस पर वो ज्यादा प्रकाश डाल सकते हैं परंतु उन्होंने जो विश्वास जताया मैं कभी भी मेरा राजनीतिक प्रवास जो रहा है उसमें कोई पद से ज्यादा विश्वास को मैंने महत्व दिया है और मुझके कोई विश्वास रखता है तो मैं उसको अपना सम्मान मानती हूँ और ये सम्मान मैं स्वीकारती हूँ और अभी अगली लड़ाई के लिए तैयार होती हूँ अभी 400 पार वगैरह के लिए तो बड़े नेता आ, योगदान देंगे अभी हम तो हमारे चुनाव में फोकस करेंगे पूरी तरह लोकसभा जी उसके बाद इस तरीके का पार्टी की तरफ से ऐलान किया जाना क्या ही आप एक्सपेक्टेड मान के चल रही थी देखिये ऐसा ऐलान होना एक्सपेक्टेड मान के चल रही थी क्योंकि जो अलायंस महाराष्ट्र में हुए पिछले कुछ दिनों में उसके बाद से एक प्रश्न चिन्ह खड़ा हुआ कि मेरा विधानसभा क्षेत्र अभी मेरे पास रहा नहीं तो उसके बाद और मैं राष्ट्रीय स्तर पर काम करती हूं पिछले पांच साल से तो उसके बाद एक ऐसी चर्चाएं थी कि ऐसा हो सकता है इसके लिए मैं मेरे मन में पूरी तरह आनंद इस बात का नहीं है कि मुझे उम्मीदवारी दी है मैंने कहा बहुत स्पेशली क्लियरली कि मैं इसको सम्मान जरूर मानती हूँ पर मेरी बहन को तो नहीं दिया इस बात का थोड़ा मन में मेरे हल्का सा दुख तो हमेशा रहेगा जब तक वो अपनी जगह पर ठीक से नहीं बैठती वो दुख हमेशा रहेगा बहन के लिए नहीं कि वो मेरी बहन है मेरी बहन को बैठाओ मेरी परिवार को बैठाओ इसलिए नहीं उन्होंने जो सेवा दस साल दी है जी और समर्पण से काम किया उसके लिए अरे बघा डॉक्टरेट नाही स्वतः डॉक्टर आहे डॉक्टर एमडी डॉक्टर हे स्किन विन सगळं त्या करतात पण त्या स्वतः काय करणार आहेत हे मी त्यांच्यासाठी सांगणं योग्य नाही राजकीय क्षेत्रात त्यांच्यासाठी काय करता येईल ह्याच्यावर माझं नक्की लक्ष असेल कारण जो व्याप आमचा आहे तो मॅनेज करायला मला त्यांचा हात लागणारच आहे हो त्यांचं हो। माझं रात्री बोलणं झालं त्यांनी मला अभिनंदनासाठी फोन केला होता रात्री आमच्या दोघांची या विषयावर चर्चा देखील अल्पशीजाली प्रत्यक्ष बैठे बाकी चर्चा करो नहीं रोड मैप क्या है मतलब तो जनता के लिए आपके लिए चुनाव में, में। क्योंकि आरक्षण तो दे दिया गया है लेकिन अभी हमारे जरानी जो है वो इसे मानने के लिए तैयार नहीं है तो मराठाओं को जो है मैं ये कहूंगी की तो केंद्र शासन का ये चुनाव है ये विषय सर्वथ राज्य शासन का समर्पित है इसका उत्तर राज्य शासन में बैठे हुए सारे दिग्गज मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री नेता ही दे सकते हैं हमने हमारा समर्थन जहां तक जाहिर करना था किया है जहाँ हम अप्रीशन एक्सपेक्ट करने थे वहां वो किए हैं तो मैं मैं खुद एक नेता के तौर पर समझती हूँ कि दोनों समुदाय को हमेशा एक दूसरे से न लड़कर इसमें से सुलझकर एक विषय को बाहर लाना एक नेता का दायित्व तो है दोनों समुदाय अगर एक दूसरे से लड़ रहे हैं तो ये बहुत कुछ अच्छी बात नहीं है मैं प्रार्थना करती हूँ इसी माध्यम से कि ये विषय भविष्य के लिए हमेशा के लिए सुलझ जाए के के क्या से है। जी जी हम रोज बात करते हैं आजकाल काही एक प्रश्न आहे बीडच्या राजकारणात मराठा वोटर्स आणि ओबीसी वोटर्सचं तेवढंच महत्व राहिलेलं आहे आणि सध्याचा राजकारण राज्याच्या राजकारणामध्ये मराठा आंदोलनासाठी किंवा ओबीसी आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे दोन्ही महत्वाचे मुद्दे भेटलेले आहेत अशा वेळी दोन्ही समाजाला सोबत लोकसभेला सामोरं कितपत मोठं आव्हान आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने सोडव मी लोकसभेच्या निवडणुकीत नव्हे तर माझ्या राजकीय जीवनामध्ये सर्व समाजांना सोबत घेऊन काम केलेलं आहे माझ्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये ज्या बूथवर मला वीस मतं पडलीत त्यांना पण मी तेवढाच निधी दिलाय ज्या बूथवर मला वीस मतं कमी पडली आहेत त्यामुळे मी जेव्हा आपण जेव्हा एका संविधानिक पदावर जातो तेव्हा आपण कुठल्या एका पक्षाचे नाही कुठल्या एका जातीचे नाही कुठल्या एका विचाराचे नसतो आपण त्या जिल्ह्याचे त्या राज्याचे किंवा त्या देशाचे असतो त्यामुळे अशा प्रकारचा बायस विकास करावा असं सा मुंडे साहेबांनी माझ्यावर कधी संस्कार केलेले नाहीत मी माझ्या बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाजांना एकत्र घेऊन चाललेली आहे आरक्षणाच्या भूमिकेमध्ये माझ्या सगळ्यात बॅलन्स भूमिका राज्यामध्ये मी घेतलेली आहे दोन समुदायांना एकमेकांच्या वर भांडायला लावणं हे मला कथापिही पसंत नाही नेहमी मला असं वाटतं की समुदायांमध्ये मित्रता सौदार्य राहूनच मार्ग निघाला पाहिजे माझ्या भूमिकेचा सर्व समाज नक्कीच चांगला सन्मान करतील हा मला पूर्ण विश्वास आहे एक दोन युट्यूबच्या बातम्या किंवा एखाद्या पेपरमध्ये एखादी अधिक छोटीशी बातमी याच्यावर न जाता माझ्या मनाचा आंतरविश्वास आंतर मनाचा जो विश्वास आहे तो सा, नक्कीच सार्थक बीड जिल्ह्याची सर्व जातीची जनता करेल बापरे पंखू कामाला लाग मुंडे साहेबांना जर उमेदवारी मिळाली असती मला बोलायचं चल पंकजा कामाला लाग तसं मी आता प्रीतम ताईला सांगते चल प्रीतम ताई कामाला लाग कारण मुंडे साहेब असते तर हा मी या भूमिकेत आधीच गेले असते कारण ते वापस राज्यात येणार होते आणि नक्कीच ते मुख्यमंत्री राज्याचे झाले असते अशा प्रकारची परिस्थिती होती स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आमच्या जिल्ह्यात भाषण करताना हे सांगितलेलं आहे त्यामुळे जर साहेब जीवित असते तर मी लोकसभा तेव्हाच लढले असते आणि मुंडे साहेब राज्यात आले असते पण आता अशी परिस्थिती आहे इसका आपको दुख है या फिर आज की राजनीति में भी इंटरेस्ट बरकरार मैं राजनीति में सक्रिय रहूंगी इस बात का जरूर सुख है मुझे पर राजनीति में सक्रिय रहने के लिए जितनी सेवा मुझे लोगों को देनी है उसके लिए मुझे और एक महा जितने मेरे साथ जुड़ जाए उतना आनंद है तो जरूर इसमें कोई दुख की तो बात है ही नहीं हर व्यक्ति जो राजनीति में काम करता है वो केंद्र की तरफ बढ़ना चाहता है हाँ अभी पता नहीं मैं उसको प्लान कर ही रही थी कि नहीं पर शायद नीति ने मेरे लिए वो प्लान किया है